पारोळा तालुक्यातील वाघरे येथे पदुबाबा यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. धनगर समाजाचे आराध्य दैवत म्हणून समजले जाणारे पदुबाबा मंदिर हे धनगर समाजालाच नाही तर येणाऱ्या सर्व भाविक भक्तांना पावतात अशी ख्याती आहे. सदर मंदिर हे शेकडो वर्ष जुने आहे. यावेळी आज दिनांक 7 ऑगस्ट 2025 रोजी वाघरे गावात सालाबादाप्रमाणे श्रावण महिन्यात यात्रा भरवण्यात येते. यावेळी ही वाघरे गावाकडून पदुबाबा याच्या प्रतिमेची डीजेच्या तालासुरात मिरवणूक काढण्यात आली. तसेच यात्राही भरवण्यात आलेली होती व महाप्रसादाचे आयोजन देखील करण्यात आले होते. यावेळी ग्रामपंचायत सरपंच यांनी सदर मंदिर हे फॉरेस्ट हद्दीत असताना ग्रामपंचायतीमार्फत फॉरेस्ट विभागाला आम्ही वेळोवेळी पाठपुरावा करून या ठिकाणी पाण्याची टाकीची व्यवस्था, महिला पुरुषांसाठी शौचालयाची व्यवस्था व इतर काही सुविधा असतील याची वेळोवेळी मागणी केली आहे. तरी संबंधित प्रशासनाने आमच्या या मागणीचे लक्ष द्यावे अशी विनंती वाघरे ग्रामपंचायतीकडून करण्यात आली आहे.
हो, आज या आपल्या गावी जी यात्रा भरवली गेली आहे, नेमकं या मंदिराला ऐतिहासिक वारसा काय?
नमस्कार, मी वाघरा वाघरी येथील लोकनियुक्त सरपंच रावसाहेब मगन पाटील बोलत आहे. तरी या गावातील या बऱ्याच वर्षापासून हे पदबाबा मंदिर इथं स्थापन झालेलं आहे. आम्हाला न कळत त्या दिवसापासून इथं यात्रा भरते. तरी श्रावण महिन्यामध्ये दरवर्षी गावाकडून कार्यक्रम होतो. इथं दरवर्षी भंडाराचा महाप्रसादाचा कार्यक्रम होतो. तरी बऱ्याच दिवसापासून इथं श्रावण महिन्यामध्ये कार्यक्रम घेण्याचा गावाचा प्रतिसाद खूप मिळत आहे.
नेमकं या मंदिराचं श्रद्धास्थान काय आहे नेमकं?
श्रद्धास्थान हे पदबाबा मंदिर आहे. या धनगर समाजाचं अस्तित्व आहे.
भाऊ, आपण या मंदिराबद्दल काय सांगू शकाल?
श्री क्षेत्र पदुबाबा महाराज मंदिर, वाघरा वाघरी, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव. मी धनगर समाजाचा लोकनियुक्त असून परंपरा यात्रा भरते आमची 300-400 वर्षापासून पूर्वीपासून आहे. तर मान मानता सगळं व्यवस्थित होतं. आमचं सभा मंडप पाहिजे, पाण्याची सोय नाही, टाकी नाही पाण्याची.
म्हणजे फॉरेस्ट हद्दीतील आपण
फॉरेस्ट वन क्षेत्रामध्ये टाकलंय त्यांनी.
म्हणजे आपल्याला तुम्हाला इथे पाण्याची टाकी,
तरी आम्ही
हा, सोय सुविधा नाही आहे.
सभामंडप, महिलांसाठी
महिलासाठी स्वच्छतागृह.
आम्ही ग्रामपंचायत वतीने आम्ही प्रस्ताव ठराव दिलेला आहे. तसा वन विभागाला हो, दिलेला आहे.
ग्रामपंचायतीमध्ये आपण फॉरेस्ट विभागाला प्रस्ताव दिला आहे. वरून आपल्याला काय सांगण्यात आलं?
तसं आपण मागणी केलेली आहे, ते आम्ही पाहू बुवा, जेव्हा योग्यने येईल बुवा, DPDC मार्फत आम्ही करू बुवा काहीतरी.
धन्यवाद.